गौराई गौराई कशाच्या पायी?
सोन्याच्या पावलांनी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
मुलं बाळांच्या.
गौराई.
हे काय आहे काकी?
हे महालक्ष्मी आहेत.
काय काय प- घेतलं याच्यामध्ये?
हे गौराई, चाफ्याची पानं आणि ज्वारीची पानं.
अच्छा, आणि हे आपण काय करतोय आता?
हे आपण आत घेऊन ह्याची महालक्ष्मी म्हणून पूजा करायची आहे.
अच्छा, ते आता बांधताय का तुम्ही?
हो, ह्याचं आता नवण बनवायचं आणि ह्याची घरी जाऊन बनवून अ, ग- गौराई बसवायच्या मुखवट्यांच्या आणि पूजा करायची त्याची.
हां.
उद्या पुरणपोळ्या करायची, आज भाजी भाकरी करायची.
ओके. हे आता तयार झालं आपल्या?
हो, तयार झालेलं आहे आता.
अच्छा. हम्म.
ह्याला ह्याच्यामध्ये नवीन टॉवेलमध्ये किंवा नवीन वस्त्रमध्ये गुंडाळायचं असतं.
अच्छा.
असं गुंडळून हे तुळशीजवळ ठेवायचं असतं महालक्ष्मी.
काकी काय करताय आता?
गौराई आत घ्यायचं आहे.
गौराईंची पूजा.
पूजा चालली.
धूप पेटवलं.
परत आत घेताना
आपलं जायचंय मला, जायचंय मला, जायचंय आणि नाश्ता करतो करू का, नाश्ता करू का, ते ढोल वाजवायला.
खाली बस ना जरा.
घेऊन जावा.
काय पकडायचं ते साईडला चपाती.
घेऊन जा मला जायचं मला
हे नवन धर की असं.
डोळ्याला पाणी.
नाही जात नाही करावी.
ते हे दोन पानं घालते.
ती उद्याच्याला ठेवू शंकरला, शंकरला ठेवू.
कसं म्हणजे ठेवावं लागेल, ठेवावं लागायचं. आपण थोडी जरा एक दोन पाच टक्के पण किसून ठेवतो, त्यामुळं घेऊ नको.
आता ताटात ठेवले मी.
आणखी कधी
ताटात ठेव.
उचलू नको, एकदम हलगर्जीपणा लई.
नाही उचलत, हळूच उचल.
पोटाचा काकीला
थांब जरा, थांब.
लावतात का? कुठे गेली चपाती?
आपण अ,
अरे पुढे ये नको काय.
आत घेत आत घेतच बोल.
गौराई गौराई कशाच्या पायी?
सोन्याच्या पावलांनी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
मुलं बाळांच्या.
गौराई गौराई कशाच्या पायी?
धनदौलत.
गौराई गौराई कशाच्या पायी?
सुख समृद्धी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
आरोग्यासाठी.
गौराई गौराई कशाच्या पायी?
सुख समृद्धी.
अशा प्रकारे आपण गौराईंना आतमध्ये घेतलेलं आहे. यानंतर आपण कुंकवाचे पाणी करून पाणी करून त्या त्याचे गौराईंचे पाऊल खुणा म्हणून मुठीने पाऊलं काढायचे असतात आणि त्याची गणपतीजवळ ठेवून चहा वगैरे देऊन आपण जे सगळं पदार्थ खातो जेवणात, भाजी भाकरी पुरणपोळी, मग आपण कसं पाहुणे आल्यानंतर चहा देतो, बिस्किट देतो, त्यांचा आग आदरातिथ्य करतो, अशा प्रकारे आपण त्यांना आता चहा बिस्किट देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. आता रात्रीमध्ये आम्ही गौराईंना बसवणार आहे. त्यांना महालक्ष्मींना त्यांना व्यवस्थित त्यांचा साड्या वगैरे घा नेसून मग पेहरावा करून त्यांना छान असं बसवणार आहे रात्री दहा वाजता. आता त्यांची आम्ही आरती करत आहे. नंतर त्यानंतर नैवेद्य दाखवणार, पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवणार. अशा प्रकारे आपण आता त्यांना चहा दिलेला आहे.